आणि ज्यांच्या घरामध्ये, हे बाबा राजकारण करू नको, राजकारण करू नको, हे बाबा राजकारण करू नको, राजकारण करू नको.
सत्तेची मस्ती मजा बघा. शेतकऱ्यांनी विचारलं हेक्टरी किती मदत करणार हे जाहीर करा, फक्त घोषणाबाजी नको, तर मुख्यमंत्री म्हणतात अय बाबा राजकारण करू नको. तिकडे शेतकऱ्यांनी शिंदेंचे टेम्पो परत ठाण्याला पाठवले. एकंदरीत असं दिसतंय की शिंदे फडणवीसांना जनतेच्या मनात कवडीची किंमत नाही. त्यामुळं हे मत चोरून निवडून आलेले आहेत, यात तीळमात्र शंका नाही. फडणवीसांचा पूर परिस्थितीचा पूर्ण दौरा संपला, पण पठ्ठ्यानं बुटाला मातीचा डाग लागू दिला नाही. हा माणूस कोरोनामध्ये मुख्यमंत्री नव्हता म्हणून परमेश्वराचे आभार माना.
बँकांच्या नोटिसा आता शेतकऱ्यांना यायला लागलेल्या आहेत. मी सर्व शिवसैनिकांना तर सांगितलंच आहे आणि शेतकऱ्यांनाही सांगतोय की तुमच्याकडे येणाऱ्या बँकांच्या नोटीसी एकत्र करा आणि आपल्या नजीकच्या शिवसेने शाखेत नेऊन द्या. त्याचं पुढे काय करायचं ते आम्ही बघतो.
आसमानी संकटाशी मराठवाडा, सोलापूर, अहिल्यानगर, काही उत्तर महाराष्ट्राचा भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि काही कोकणातला भाग, इथला शेतकरी, इथले नागरिक झुंजतायत. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्याप्रमाणे काही महत्त्वाचे मंत्री या पूरग्रस्त भागात गेले. शेतकऱ्याच्या बांधावर मंत्री पोचले असं म्हणण्याची हल्ली पद्धत आहे. मंत्री शेतकऱ्याच्या बांधावर पोचतात, पोचून करतात काय हा वेगळा मुद्दा. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एवढे दिवस कुठेही गेले नव्हते. पाऊस काय 2 दिवस पडत नाहीये, गेले 8-10 दिवस पाऊस सातत्याने पडतोय आणि अतिवृष्टी होतीये हेही म्हटलं जातंय, तरी सुद्धा मंत्रिमंडळाची कोणतीही तयारी नव्हती. पण त्याआधी सुरुवातीलाच मला तुमच्या समोर ठेवायचं आहे, पुराने वेढलेल्या परिस्थितीतला एक अतिशय निर्लज्ज असा प्रकार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मदत कार्याच्या काही गाड्या, किती गाड्या मला माहित नाही, पण काही गाड्या धाराशिवमध्ये पोचल्या आणि त्या तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी अडवल्या, संतापाने अडवल्या, हे लक्षात घ्या. याचं कारण या गाड्या बॅनर लावून, म्हणजे धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं बॅनर लावून धाराशिवमध्ये जाहिरातबाजी करत होते. धाराशिवमधले शेतकरी म्हणाले, तुम्हाला मदत करायची तर करा, ती आम्ही घेऊ, पण ही जाहिरातबाजी थांबवा. जाहिरातबाजी करायची काय गरज होती? मदत ज्या पाकिटातून दिली त्या पाकिटावरही प्रताप सरनाईक आणि एकनाथ शिंदे यांचे फोटो छापलेले होते. म्हणजे पूरग्रस्त परिस्थिती निर्माण होऊन किती दिवस झाले बघा, पण या लोकांनी आपले फोटो, आपले बॅनर छापून सगळ्या जाहिरातबाजीची तयारी केली होती. तुम्हाला मनापासून शेतकऱ्यांना मदत करायची असेल, शेतकरी काही भिकारी नाहीये हे लक्षात ठेवा. तुम्हाला मनापासून मदत करायची असेल तर जरूर करा, पण इथे ही श्रेयवादाची लढाई लढू नका असं सांगायची वेळ त्यांच्यावर आली आहे. मला कळत नाही एकनाथ शिंदेंचं काय झालंय मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर. त्यांना आपल्याला पुरेसं महत्व मिळत नाही असं वाटत असेल तर ते खरं आहे, ते महत्व त्यांना मिळणारच नाही. याचं कारण ते आता उपमुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री असताना जे महत्व त्यांना मिळत होतं ते आता मिळणार नाहीत, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. तरी सुद्धा मध्ये मध्ये घुसून महत्व मिळवण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे करत असतात, जसा तो कालच्या कॅबिनेट नंतर त्यांनी केला. आणि आपले शिवसैनिक आता पूरग्रस्तांच्या मदतीला जाणार आहेत असं जाहीर केलं. मला असं वाटतं की स्थानिक शेतकऱ्यांनी धाराशिवमधल्या शिंदेना जो धडा दिलाय की ही जाहिरातबाजी बंद करा सांगून, तुम्हाला मदत द्यायची तर द्या पण जाहिरातबाजी बंद करा. शिंदे आणि सरनाईक यांच्या निर्लज्जपणापासून धडा घ्यावा, मदत पाठवा तुम्ही, त्यासाठी तुम्हाला नाव कशाला हवं? शेतकरी खरोखर संकटात आहे. मी काल म्हटल्याप्रमाणे आसमानी संकट आहे, घरं वाहून गेलेली आहेत, शेती वाहून गेलेली आहे, शेतीतली माती वाहून गेलेली आहे, पिकं बर्बाद झालेली आहे, त्याला मदतीची गरज आहे. पण मदत करताना शिंदे आणि सरनाईक यांच्यासारखा निगरगट्टपणा अजिबात करू नका. मित्र हो, एवढं सगळं झाल्यावर शिंदेना आपली चूक कळली असती तर बरं झालं असतं, पण ते काय म्हणतात, त्यांना सांगितलं कोणी की संजय राऊत यांनी तुमच्यावर टीका केली आहे, तर शिंदे म्हणाले तुम्हाला मदत हवी असेल तर मदत घ्या, मदतीवर कोणाचे फोटो छापले आहेत हे कशाला बघता? म्हणजे आधी एक निर्लज्जपणा करायचा, त्यावर हा सुपर निर्लज्जपणा करायचा. या माणसांची सरकारमध्ये असण्याची, राज्यकर्ते बनण्याचीच पात्रता नाही. गुंडांच्या टोळ्या चालवण्याची यांची पात्रता आहे, म्हणून हे असे वागतात. गणेशोत्सव मंडळामध्ये बॅनर लावतात, नवरात्रोत्सवामध्ये बॅनर लावतात, पूरग्रस्तांच्या ठिकाणीही हे बॅनर लावतात. मी तुम्हाला सांगतो, ही मंडळी उद्या एखाद्या अंत्यविधीच्या वेळी स्मशानामध्येही बॅनर लावायला कमी करणार नाहीत, इतकी ही निर्लज्ज मंडळी आहेत. दत्ता भरणेंनाही शेतकऱ्यांच्या संतापाचा सामना करावा लागला.
एकही मंत्री सुटणार नाही. जर वेळ आली तर एकही मंत्री सुटणार नाही. तरी महाराष्ट्रातले शेतकरी खूपच सहनशील आहेत. त्यांनी अजून मंत्र्यांना फक्त शाब्दिकच प्रश्न विचारलेले आहेत, कोणतंही आक्रमक पाऊल उचललेलं नाही. केवळ दत्ता भरणेच नाहीत तर गिरीश महाजन धाराशिवमध्ये पोचले, तिथेही त्यांना प्रश्न विचारण्यात आले की तुम्ही फोटो काढण्यासाठी इथे आलायत का? एका तरुण मुलाने प्रश्न विचारला. आता ही माणसं चिडलेली आहेत, आलेल्या आपत्तीने त्रस्त झालेली आहेत. त्यांनी जरी असे प्रश्न विचारले तरी आपण शांत राहायला पाहिजे हे मंत्र्यांना कळायला पाहिजे. राजकीय नेत्यांचं तसं ट्रेनिंग असतं, म्हणजे मंत्री बांधावर जात आहेत वगैरे खरं आहे, एक दिवस जातील ते बांधावर. शेतकऱ्याला त्यांच्याबद्दल अजिबात विश्वास वाटत नाहीये हे लक्षात घ्या. एका एकर मागे 54,000 रुपयाचं शेतकऱ्यांचं नुकसान असताना सरकार फक्त 8,500 रुपये देत आहे, याची सरकारला लाज वाटत नाही का? हा माझा प्रश्न आहे. सरकारकडे इतर सर्व शोबाजी करायला पैसे आहेत, इव्हेंट्स करायला पैसे आहेत, कुंभमेळ्याला द्यायला 12,000 कोटी रुपये आहेत. आज अनेकांनी फेसबुकवर लिहिलंय, हवं तर कुंभमेळ्याचा खर्च रद्द करा, जे काय त्या साधूंचे लाड करताय तुम्ही ते रद्द करा आणि ते सगळे पैसे शेतकऱ्यासाठी वापरा. शेतकऱ्याला काहीतरी चिंचोके देऊन 7,000, 5,000, 2,000 रुपये किंवा 8,500 रुपये देऊन फसवू नका, असंच तो शेतकरी तुम्हाला सांगतोय. ओला दुष्काळ जाहीर करणार का या प्रश्नाचं अजून देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलं नाही. शेतकऱ्याला कर्जमाफी करण्याचं आश्वासन त्यांच्या जाहीरनाम्यात होतं, त्याबद्दलही ते आता काही बोलायला तयार नाही. असं जर कराल तर ज्या शेतकऱ्यांनी तुम्हाला मतं दिली असं तुम्ही म्हणता, मला माहित नाही ती कशी मतं मिळाली, तुम्ही कसे निवडून आलात याविषयी माझ्या मनात शंका आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी मतं दिली असं मी सरसकट गृहीत धरणार नाही. पण मायबाप सरकार आहात तुम्ही, त्या सरकारमध्ये काही उद्योग करून तुम्ही बसला असाल तरी आता सरकार आहात. शेतकऱ्याला न्याय देणं, शेतकऱ्याची काळजी घेणं हे तुमचं कर्तव्य आहे, ते विसरू नका. नाहीतर आज कृषी मंत्र्यांना घेराव पडला, आज एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक यांना शिव्या पडल्या किंवा गिरीश महाजनांना फोटो काढायला आलात का असं विचारण्यात आलं. उद्या हे सगळे शेतकरी मंत्रालयात येऊन तुम्हाला हे प्रश्न विचारतील तेव्हा तुमच्यावर पळून जाण्याची पाळी येईल, हे लक्षात ठेवा. हा शेतकऱ्यांचा इशारा आहे, तो गंभीरपणे घ्या.